पोएटिक जस्टिस म्हणजे काय असतं, तर एकनाथ शिंदे यांनी भाजपचे रवींद्र चव्हाण हे मोठी रक्कम देऊन नगरसेवक फोडतात अशी तक्रार अमित शहांकडे करणं. शिंदे अमित शहांच्या भेटीत शहांना काय म्हणाले, तर भाजपचे लोक मोठी रक्कम देऊन आमचे नगरसेवक फोडतायत. खरं तर काही वर्षांपूर्वी मोठी रक्कम देऊन शिंदे भाजपच्या गळाला लागले असे आरोप होत होते. आज त्याच एकनाथ शिंदे यांच्यावरती नियतीनं ही वेळ आणली आहे. याला म्हणायचं पोएटिक जस्टिस. महाशक्ती मागे आहे इथपासून सुरू झालेला हा प्रवास महाशक्ती मागे का आहे इथपर्यंत आल्याचं दिसू लागले. भाजपनं एकनाथ शिंदेंच्या पक्षाची लोकं फोडायला सुरुवात केल्यानंतर शिंदेंच्या लोकांनी सवाल जवाबाचा प्रयोग केला. त्यानंतर काल एकनाथ शिंदेंनी थेट दिल्ली गाठली आणि अमित शहांची भेट घेतली. तासभर झालेल्या या चर्चेत शिंदेंनी रवींद्र चव्हाणांची तक्रार केल्याचं सांगण्यात येते. शिंदेंनी मात्र बाहेर येताच मी रडणारा नाही लढणारा कार्यकर्ता आहे असं सांगत गल्लीच्या गोष्टी दिल्लीत सांगण्याची गरज नाही असं माध्यमांना सांगितलं. पण महायुती म्हणून एकत्र जायचं असल्यास आमची लोकं का फोडता? रवींद्र चव्हाण मोठी रक्कम देऊन नगरसेवक फोडतायत अशी तक्रार त्यांनी शहांकडे केल्याचं सूत्रांच्या हवाल्याने सांगण्यात आलंय. आता या तक्रारीतनं निवाडा काय होणार हे वेगळं सांगायची गरज नाही, कारण ज्यांच्याकडे तक्रार केली आहे त्यांनीच कुबड्या दूर करण्याचा थेट मेसेज दिलाय. त्यामुळे या भेटीतनं तक्रार करण्यापलीकडे काही निश्चित घडणार नाही हे स्पष्ट आहे. अमित शहा थोडीच आपल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना पक्ष वाढवू नका म्हणून सांगणार आहेत. अर्थात तक्रार करून मनाचं समाधान करण्यापलीकडे एकनाथ शिंदेकडे काहीच उरलं नाहीये हेच खरं. एका अर्थानं भाजपच्या लोकांची तक्रार करण्यापलीकडे यातनं काहीच मिळणार नाही, त्यामुळे ही भेट फसली असंच म्हणता येतं. पण याच तक्रारीमुळे महत्त्वाचा मुद्दा निर्माण होतो तो म्हणजे आता पुढे काय? एकनाथ शिंदे पुढे काय करतील? बंडखोरीचा इशारा देतील, सौतास उभा करतील की जे होतंय त्याला सामोरे जातील? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. Eknath Shinde पुढे काय करणार हे समजून घेण्यासाठी आज शिंदे यांच्याकडे काय आहे हे पाहावं लागतं. कितीही झालं तरी शिंदेकडे एक चिवटपणे लढणारी मोळी आहे. आपण यापूर्वी सुद्धा बोललोय की शिंदेची टीम ही एकत्र राहण्यात मातब्बर आहे. कितीही झालं तरी ही टीम शिंदेंना सोडत नाही, कारण आपण वेगळं झालो तर आपला गेम निश्चित आहे हे या टीमला चांगलंच ठाऊक आहे. ज्याप्रमाणे ठाकरेंची साथ सोडल्यानंतर सुद्धा भाजप आपला गेम करतंय, तर शिंदेंची साथ सोडल्यानंतर सुद्धा भाजप काही सुखाचे दिवस दाखवणार नाही याची जाणीव या नेत्यांना आहे. त्यामुळेच एकीचं बळ असं म्हणत हे नेते एकत्र आहेत आणि त्यांना एकत्र ठेवणं हेच शिंदेंचं आजवरचं यश म्हटलं जातं. त्यानंतरची दुसरी गोष्ट जी शिंदेंनी जमवली आहे ती म्हणजे मराठा कार्ड. कितीही झालं तरी मराठा फॅक्टरवर मराठा लीडर म्हणून त्यांनी व्यापक जनमत आपल्या बाजूने खेचून घेतले.
जरांगे फॅक्टरमध्ये ज्याप्रमाणे fadnavis डॅमेज झाले ते पाहता शिंदेंना बाजूला सारलं तर मराठा वोट बँक डॅमेज होण्याचं तसं परसेप्शन तयार होण्याचा धोका भाजप समोर आहे. पण इतकं सगळं असून सुद्धा एकनाथ शिंदे बॅकफूटवर जाऊ शकतात. नेमके कसे, तर भाजप विरोध खरंच शिंदेंना उरावर घेता येईल का, तर याचं उत्तर सध्या तरी नाही असंच आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांचं राजकारण कितीही झालं तरी प्रादेशिक राहिलेलं आहे. राष्ट्रीय राजकारणात संख्याबळापलीकडे शिंदेंचा प्रभाव नाहीये. अर्थात भाजपला अंगावर घ्यायचं झालं तर राष्ट्रीय पातळीवर असणाऱ्या भाजप विरोधी पक्षांचा पाठिंबा शिंदेंना जोडावा लागतो आणि त्यातला प्रमुख अडथळा ठरतो तो ठाकरे गट. ठाकरे पवार आणि काँग्रेस ही अलायन्स पक्की आहेच, पण त्याहून अधिक महत्त्वाचं म्हणजे नैतिकतेच्या पातळीवर भाजप विरोधी गट शिंदेंना सोबत घेऊ शकणार नाहीत. कारण ठाकरेंची शिवसेना फोडून भाजपच्या पाठिंब्यावर नैतिकता बाजूला करून ज्या व्यक्तीनं पक्ष फोडलाय त्या व्यक्तीला सोबत घेऊन राहुल गांधी किंवा कोणताही भाजप विरोधी आघाडीतला पक्ष लोकशाहीच्या राजकारणाचा दाखला देऊ शकत नाही. दुसरीकडे एकनाथ शिंदे देखील आज उठून विरोधात गेले असं होत नाही. त्याचं कारण सुद्धा नैतिकतेसोबत आहे. एकनाथ शिंदेंनी आपल्या बंडाचं मूळ कारण हिंदुत्व हेच ठेवलेलं आहे. ठाकरे हे काँग्रेस सोबत गेल्याने आपण बंड केलं हे लोकांना ठासून सांगितलेलं आहे. पर्यायानं आता एकनाथ शिंदेंना ठाकरे सोबत जाऊ शकतात ना काँग्रेस सोबत. त्यामुळे भाजप विरोधी राजकारण जरी करायची वेळ आली तरी एकला चलोरेची भूमिका शिंदेंना स्वीकारावी लागते. अर्थात इथे एकनाथ शिंदे एकाकीच आहेत का, तर नाही. कदाचित शरद पवार हे एकनाथ शिंदेंना सोबत करू शकतात. भाजपची विचारसरणी आणि आमची विचारसरणी एक नाहीये, त्यामुळे भाजप सोबत आम्ही जाणार नाही अशी शरद पवारांची भूमिका राहिली आहे. पण त्याच सोबत भाजपसोबत गेलेले आमच्या सोबत येत असतील तर आमची तक्रार नाहीये अशी सुद्धा पवारांची भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे पवार हे शिंदेंचा वापर करून घेतील. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पवार आणि शिंदेंच्या भेटीगाठी वाढल्या होत्या. आज संख्याबळावर शिंदे हे एनडीएचा भाजपनंतरचा तिसरा घटक पक्ष आहे, पण या आकड्याचं केंद्रातलं राजकारण त्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहे. अर्थात अशावेळी शरद पवार त्यांना मदत करू शकतात. असं झालं तर नव्या गणितात महाराष्ट्रातल्या खासदारांचा भाजप विरोधातला आकडा अडतीस इतका होतो. आज राष्ट्रीय पातळीवर भाजप कितीही अवसान आणत असलं तरी मोदींचं वय आणि आफ्टर मोदी कोण या गणितात दोन हजार एकोणतीसची लोकसभेची निवडणूक अडकलेली आहे. अशावेळी एक एक घटक पक्ष नाराज होऊन दूर जाणं हे भाजपसाठी अडचणीचं ठरू शकतं. थोडक्यात विरोधाच्या राजकारणात अजिबातच स्पेस नाहीये असं नाहीये, फक्त अडचणी आहेत हे नक्की. आता पुढचा मुद्दा राहतो तो म्हणजे समजा एकनाथ शिंदेंनी विरोधात बसणं पसंत केलं तर शिंदेंचे आमदार आणि खासदार त्यांच्यासोबत राहतील का, लक्षात घ्या, शिंदेसोबत जाणाऱ्या आमदारांची संख्या कमी होती, पण ठाकरेंनी राजीनामा देणं, भाजपच्या वरिष्ठांचा थेट हस्तक्षेप असणं या गोष्टी शिंदेंच्या मागचा गोतावळा वाढवणाऱ्या ठरल्या. सत्तेतून सत्तेतच जातोय म्हणून या आमदारांनी शिंदेंना पाठिंबा दिला. आता विरोधात बसायची जर वेळ आली, त्यातही भाजपच्या विरोधात बसायची वेळ आली तर किती आमदार किती खासदार शिंदेसोबत राहतात हा प्रश्नच आहे. सरनाईक, शिरसाट असे नेते आरोपांच्या पिंजऱ्यात उभे आहेत. त्यातही निधी, मंत्रीपद सोडणं आणि त्यानंतर हे नेते लगेच भाजपला अंगावर घेतील हे म्हणणं थोडं धाडसाचं होऊ शकतं. अर्थात इथं सुद्धा भाजपने आखलेल्या दुसऱ्या फुटीची शक्यता आहेच की, पण ही फूट रोखून शिंदेंनी विरोधात सगळी जमवाजमव केली तरी सुद्धा पुढे हाती खूप काही लागेल असं म्हणता येत नाही. मग एकनाथ शिंदेकडे पर्याय काय उरतो? एक तर उद्धव ठाकरेंसोबत पुन्हा जुळवून घेता येत नाही, भाजपच्या महत्वाकांक्षा दूर करता येत नाहीत, विरोधात जाता येत नाहीत, मग पर्याय राहतो तो म्हणजे जे होतंय ते पाहणं. उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा प्रयोग केल्यानंतर त्यांनाही जाणीव होती की एक दिवस आपला पक्ष फुटू शकतो. राजकारणात बरेच उन्हाळे आणि पावसाळे पाहिलेल्या शरद पवारांना अजितदादा फुटून भाजपसोबत जातील याचा अंदाज नसेल का? नक्कीच शिंदेचं बंड झालं त्याच दिवशी आपला पक्ष सुद्धा असाच फुटणार याचा अंदाज शरद पवारांना आलाच असेल. पण पवारांकडे तरी पर्याय काय होता आणि ठाकरेंकडे तरी पर्याय काय होता? थोडक्यात या गेममध्ये कोणताही पर्याय राहणार नाही याची जुळणी करूनच केली जाते. त्यामुळं जे होतंय ते पाहणं, आपलं राजकीय बळ वाढवत राहणं आणि आजचं उद्यावर ढकलणं इतकाच काय तो पर्याय एकनाथ शिंदेच्या समोर असल्याचं दिसून येतं. तरी सुद्धा शिंदेचं आजवरचं राजकारण आणि थेट भिडण्याची वृत्ती पाहता एकनाथ शिंदे नडू शकतात असं म्हणायला एक जागा राहते, इतकीच काय ती शक्यता. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेकडे काय पर्याय राहिलेत? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.